हे घे. आपलंच आहे ना हे?
कसं वाटतं आईस्क्रीम?
खूप मस्त वाटतं.
Old Mumbai famous ice cream इथे आम्हाला व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे. तर चला आता आपण खाऊन घेतो.
ओल्ड मुंबई म्हणून आईस्क्रीम सेंटर आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सुंदर आईस्क्रीम.
पान मसाला घेतली ती एकदम म्हणजे असं वाटलंही नाही, पण रिअल पान खातो असंच वाटलंय.
किती आपण?
रत्नागिरीत म्हणजे फेमस असं ओल्ड मुंबईच आहे.
हां,
ओल्ड मुंबई आणि पेरू सारखी चवसाठी म्हणजे टेस्ट म्हणजे पेरू.
नाही खाली. आणि आपले म्हणजे शाखा तरी किती आहेत म्हणजे अशा दुकानाच्या ह्याच्या?
आपल्या तीन शाखा आहेत.
तीन शाखा आहे. कुठे कुठे आहेत म्हणजे त्या?
रत्नागिरीमध्ये आहे, चिपळूणला आहे आणि कणकवलीला आहे.
वेगवेगळ्या फ्लेवरच्या आहेत. कसं वाटतंय आईस्क्रीम फ्लेवर?
एकदम मस्त.
आईस्क्रीम तर आईस्क्रीम कशी वाटतंय?
मस्त अननस फ्लेवर. मस्त, एकदम सुंदर.
तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आम्ही फिरत फिरत आता आलेलो आहोत ते म्हणजे रत्नागिरीमधील आता या आईस्क्रीमचं दुकान आहे ते आलेलो आहोत. तर ओल्ड मुंबई आईस्क्रीम येथे आम्ही आलेलो आहोत. चला तर मग आता आतमध्ये आपण जाऊया आणि पाहूया कशी आईस्क्रीम आहे ती. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि ही अशी रत्नागिरीमधील अशी फेमस ओल्ड मुंबई आईस्क्रीम आहे. तर आता आपण ती टेस्टसुद्धा करणार आहोत. त्याच्या आधी आपण पाहणार आहोत काय काय आतमध्ये, कशा प्रकारच्या प्रत्येक फ्लेवरची आईस्क्रीम आहे ते आपण पूर्ण व्हिडिओमध्ये आधी पाहणार आहोत. त्यानंतर सर्व आपण येथील आईस्क्रीम ची सर्वांची माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची सर्व आईस्क्रीम आहे आपल्याला पाहायला मिळतच आहे. तर अशा पद्धतीने सर्व आईस्क्रीम आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर ओल्ड मुंबई आईस्क्रीम ही खूप म्हणजे प्रसिद्ध आहे इथे. आणि इथे आम्ही पाहिलं कारण खूप गर्दी आणि खाण्यासाठी इथे आपल्याला मिळतं आहे. तरी सर्व भरपूर आता इथे बसलेले आहेत खाण्यासाठी आईस्क्रीम. काही वेटिंगला होती हे थोड्या आधी आणि नंतर तर आता थोड्या वेळात आपण शूटिंग घेणारच आहोत. तर थोड्या वेळानंतर आणखीन इथे भीड होणार म्हणजे गर्दी होणार आईस्क्रीमसाठी असं ते सांगितलं. आणि ते पाहणार आहोत आपण व्हिडिओमध्ये सर्व काय काय कशी आहे आईस्क्रीमचं आणि त्यांच्याकडून सर्व माहिती आपण आईस्क्रीमची तर घेणारच आहोत वेगवेगळ्या फ्लेवरची. त्याआधी आम्ही ही आईस्क्रीम खाऊन बघणार आहोत. तर आम्ही आलेलो आहोत, अजित, मी, साई.
तर आम्ही पहिला पेरूचा फ्लेवर खाल्ला आणि असं वेगवेगळे फ्लेवर खाल्ले. तर आता आम्ही घेतलेले आहे ड्रायफ्रूट, मस्त टेस्ट एकदम, मला आम्हाला आवडली सर्वांना. तर आता आम्ही दुसऱ्या वेळ पुन्हा घेतलेली आहे. ओंकार सर्व्हिस करताना सर्वांना. काय मग साई साईराज, कसं वाटतं आईस्क्रीम?
खूप मस्त वाटतं, खूप मस्त.
हा ओंकार,
आईस्क्रीम खूप सुंदर आहे.
रत्नागिरीतला एक नंबर असा आहे.
अमित, हा अमितनी आम्हाला आणलेले आहेत इथे, काय आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच आलेलो इथे.
रत्नागिरीतला
तर अमितने आम्हाला भरपूर काही इथले रत्नागिरीमधलं दाखवलेलं आहे. तर जे जे
रत्नागिरीतला फेमस म्हणजे ओल्ड मुंबई आईस्क्रीम एक नंबर. पेरू असते तसा पेरू सारखाच brand असतो.
रत्नागिरीमधील ओल्ड Mumbai famous आईस्क्रीम इथे आम्हाला आणलेलं आहे, पण मस्त खूप भारी वाटलं. आणि आम्ही पेरूचा फ्लेवर ती आईस्क्रीम खाल्ली, छान वाटलं मला. आणि आता ही कुठली आहे?
ड्रायफ्रूट.
ही ड्रायफ्रूट आता आहे, पण ती सुद्धा मी टेस्ट केलेली आहे, पण मस्त छान एकदम. असं म्हणजे मी खाली कुठे पण एवढी टेस्ट नाही वाटली, पण मस्त एकदम. सर्व खुशीने आता मस्त आनंदाने खात आहेत. तर चला तर पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे. तर चला आता आम्ही खाऊन घेतो. पाहू शकतात, आम्ही पहिलीच आपण व्हिडिओमध्ये पाहिलीच असाल, पहिली आम्ही आलो तेव्हा ओल्ड मुंबई आईस्क्रीम त्यावेळी जरा कमी गर्दी होती आणि आता जास्त गर्दी झाली नाही तर अकरा वाजलेले असतील आता, अकरा की साडे अकरा वाजलेले आहेत. तर भरपूर आता म्हणजे गर्दी इथं आपल्याला आतमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर आपण सर्व येथील माहितीसुद्धा आपण तिथून विचारून सर्व घेणार आहोत, कशा कशा प्रकारचे सर्व ते सर्व आपण पाहणार. पण आता पाहू शकता की ती आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेच असाल की गर्दी कमी होती, तर आता वाढलेली आहे. आणि तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहोत ते ओल्ड मुंबई आईस्क्रीमच्या आम्ही दुकानामध्ये आलेलो आहे. तर आम्ही आम्ही खाल्लेलं आहे. तर साई आणि रोशन हे पण खाल्लेले आहे. कसा तुम्हाला फ्लेवर वाटला?
खूप सुंदर फ्लेवर आहे.
हां
म्हणजे आम्ही पहिली तर पेरूची आईस्क्रीम खाल्ली, पण पेरूची आईस्क्रीम असं वाटलंच नाही की खा, म्हणजे ओरिजिनल पेरूच खाते असं वाटलं.
हां हां.
खूप सुंदर आईस्क्रीम आहे. जर तुम्ही इथं रत्नागिरीमध्ये येत असाल तर old
Old Mumbai.
old old Mumbai म्हणून आईस्क्रीम सेंटर आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सुंदर आईस्क्रीम सेंटर आहे.
तर रोशन, तुला कसं वाटलं आईस्क्रीमचा फ्लेवर? आणि खाल्ले आपण दोन आईस्क्रीम खाल्ल्या त्याच्यात, म्हणजे पहिले आपण पेरूची खाल्ली, ती आपल्याला आवडली. त्यानंतर आपण पुन्हा ड्रायफ्रूटची घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांच्याकडून मँगोची आलेली आहे. तर तू आईस्क्रीमबद्दल काय सांगू शकतोस?
पहिले तर मी पान म- मसाला घेतली, ती एकदम म्हणजे असं वाटलंही नाही, पण एक रिअल पान खातो असंच वाटलंय.
हां
त्याच्यानंतर सेकंड मी राजभोग म्हणून मागवली डिश. राजभोगची चव तर अ- अप्रतिम होती.
हां.
त्याच्यानंतर मालकांनी खुश होऊन आम्हाला मँगो फ्लेवरची आईस्क्रीम फ्री दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
तर आम्हाला इथे आणलेले आहे ते म्हणजे अजित. अजितने आम्हाला इथे आणलेलं आहे या रत्नागिरी ओल्ड मुंबई आईस्क्रीम. तर आम्हाला ते आवडलेले आईस्क्रीम. तर तू काय सांगू शकतोस अजित आईस्क्रीमविषयी? आपल्याला इथे तू किती आपण
रत्नागिरीत म्हणजे फेमस असं ओल्ड मुंबईच आहे.
हां
ओल्ड मुंबई आणि पेरूसारखी चवसाठी म्हणजे टेस्ट म्हणजे पेरूच आहे.
नाही खाल्ली तू खरंच म्हणजे पेरूसारखं तर पेरूसारखंच असं म्हणजे फ्लेवर त्याचा आणि टेस्टसुद्धा आहे. तर आम्हाला ते
फणस पण खाल्लास तर फणसासारखंच आहे. घराचं काय सेम तसंच खा असतो.
हां.
त्याच्यामुळे फणसही पण तसंच लागतं.
तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत मित्रांनो. तर अशी बाहेरसुद्धा आईस्क्रीम खायला बसले तर इथे भरपूर अशी म्हणजे गर्दी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, तर आता आपण जाणार आहोत आतमध्ये. तर आतमध्ये आपण काउंटरवर विचारणार आहोत. तर आहे तिथे काकी काउंटरवरती. काकी, तरी आपण हे आपलं आहे ओल्ड मुंबई आईस्क्रीम हे किती वर्षापासून आहे?
दोन हजार सतरापासून आहे.
दोन हजार सतरापासून. आणि आपल्याकडं कोणकोणत्या अशा म्हणजे फ्लेवर आहे सर्व गोष्टी? आम्ही खाल्लेलेच आहेत, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे सांगितलं तर.
जास्तीत जास्त आपल्याकडे जास्तीत जास्त टेंडर कोकोनट, पेरू, सीताफळ हे फ्लेवर चालतात.
हां
फ्रूट फ्लेवर नॅचरल आहेत, ड्रायफ्रूट फ्लेवर पण आहेत भरपूर असे आहे.
हां हां. आणि
आणि सीझननुसार फ्लेवर चेंज होतात.
हां आणि आपले म्हणजे शाखा तरी किती आहेत म्हणजे अशा दुकानाच्या ह्याच्या?
आपल्या तीन शाखा आहेत.
तीन शाखा आहे. कुठे कुठे आहेत म्हणजे त्या?
रत्नागिरीमध्ये आहे, चिपळूणला आहे आणि कणकवलीला आहे.
असं का? तर आम्हाला भरपूर म्हणजे असे आवडली, कारण आम्ही पहिली फ्लेवर पेरूचा घेतलेला आहे, तो आम्हाला आवडला. त्यानंतर आम्ही पुन्हा ड्रायफ्रूट घेतले आणि तुमच्याकडून आम्हाला एक मँगो फ्लेवरची एक आईस्क्रीम खायला दिली. मस्त आम्हाला आवडले. एवढे आम्ही आता फिरतो सर्व काही, आमच्या ट्रीप पण असतात, सफर असतात कोकणाच्या इतर, पण आम्हाला ही आईस्क्रीम आवडली. तुम्ही म्हणजे असं तुमच्या आणखीन दुकानाविषयी काय सांगू शकाल का?
रत्नागिरीमध्ये सगळ्यात जास्त चालतं म्हणजे हे ओल्ड मुंबई आईस्क्रीम पार्लर.
हां,
आम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा आम्हालाही कॉन्फिडन्स नव्हता की कसं चालेल असं वाटत होतं.
बरं.
पण अ, खरोखर आईस्क्रीम लोकांना खूप आवडतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स सामान्य जनतेला परवडेल असा याचा दर आहे.
हां, नाही आहेच ते, म्हणजे आम्ही पाहिलंच ते गोष्टी म्हणजे सामान्यसारखं. तर मित्रांनो, आपण सर्व आईस्क्रीम आपल्याला तुम्हालापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे व्हिडिओमध्ये. तर असे सर्व फ्लेवर इथे आपल्याला पाहायला मिळतील. तर असं सर्व वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर आहेत. तर आम्ही पेरूचा फ्लेवर हा घेतलेला आहे, त्यानंतर ड्रायफ्रूट घेतलेले आहे, हा मँगोचा आहे, त्यानंतर तो खाल्ला, त्याचा पण फ्लेवर आम्हाला भरपूर आवडला. तर असे सर्व येथील हे आईस्क्रीम वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. असे वेगवेगळे फ्लेवरचे ते आईस्क्रीम अवेलेबल आहेत आणि हे सर्व फ्लेवर म्हणजे सर्व वेगवेगळे आहेत, पाहू शकता. आणि आणि भरपूर म्हणजे आता इथे आम्ही बसलो होतो तरी भरपूर असे लाईनमध्ये सर्व खाण्यासाठी इथे होते. आणि पूर्ण आम्ही याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे यूट्यूबद्वारे. तर मित्रांनो, आणखीन माहिती मी नंतर सांगणारच आहे याची आणि आपल्याला याचा पूर्ण ॲड्रेस, पत्ता हे सर्व. Welcome. तर काका, काय आईस्क्रीम खायला आले, कसं वाटतंय आईस्क्रीम फ्लेवर?
होय, एकदम मस्त.
तर तुम्ही कोणता फ्लेवर घेतलेला आहे?
मँगो.
मँगो. कुठून आले तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरीमधले. आम्ही पण खाल्लेलं आहे, तर तुम्हाला पण विचारतो कसा वाटतो आईस्क्रीम आहे.
एकदम मस्त.
तर सर्व म्हणतात मस्त व्यवस्थित आहे. तर काकी, आईस्क्रीम कशी वाटते?
मस्त, एकदम सुंदर.
तुम्ही कोणती घेतलेली आईस्क्रीम?
Tender coconut.
हा, Tender cocoa.
Tender coconut.
तर ताई, तुम्हाला कसं वाटली आईस्क्रीम?
मस्त, अननस फ्लेवर.
तर अननस फ्लेवर.
मस्त आहे, छान आहे एकदम.
तर अननस फ्लेवर छान असे म्हटलेलं आहे ताई पण आणि काकी पण. तर सर्वांचा रिस्पॉन्स चांगला आहे. तर ही आपली ओल्ड मुंबई आईस्क्रीम हे आहे रत्नागिरीमधील. तर आम्ही सुद्धा आता याचा घेतलेला आहे खाऊन फ्लेवर आणि स्वाद मस्त वाटला. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक वेळ नक्की ते रत्नागिरीला आलात तर ओल्ड मुंबई आईस्क्रीम येथे तुम्ही एक वेळ विजिट करा आणि तेथील फ्लेवर आणि टेस्ट नक्की बघा. तर मी व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया मित्रांनो दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.